नमस्कार, MB news म्हणजे महाराष्ट्रातील बातमीपत्रामध्ये आपले स्वागत आहे. मी मंगेश. बातमी बघण्यापूर्वी आमच्या लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पाहूया आजची विशेष बातमी.
बातमी आहे AMRAVATI जिल्ह्यातून चांदूर रेल्वे येथील पळसखेड येथून. दरवर्षी शाळा प्रवेशोत्सव हटके करण्यासाठी चर्चेत असलेल्या चांदूर रेल्वे गटसाधन केंद्र यांनी यावर्षी शाळेलाच गोकुलधाम बनविले असून विद्यार्थ्यांच्या स्वागताला चंपक चाचा, जेठालाल, पत्रकार पोपटलाल, दयाबेन, डॉक्टर हाती, आत्माराम तुकाराम भिडे, रोशन सिंग सोडी आदी कलाकारांनी हजेरी लावली. यावेळी गटसाधन केंद्रातील कर्मचाऱ्यांनी या सर्वांच्या वेशभूषा साकारल्या. त्यामुळे विद्यार्थ्यांमध्ये एकच उत्साह संचारला असून सर्व गावच शाळेच्या प्रवेशोत्सवात रमले. शासनाच्या निर्देशनाप्रमाणे जिल्ह्यात सर्वत्र दिनांक 23 जून रोजी शाळा शुभारंभ करीत विविध उपक्रम राबविण्याचे आदेश होते. त्याचाच एक भाग विद्यार्थ्यांची सध्याची सर्वात आवडती मालिका असलेली तारक मेहताचा उलटा चष्मा याच मालिकेची थीम घेऊन तालुक्यातील PM Shri जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पळसखेड येथे शाळा प्रवेशोत्सव साजरा केला. यावेळी या मालिकेतील विविध पात्र, गटसाधन केंद्रातील साधन व्यक्ती, विशेष शिक्षक, समावेशित शिक्षक, तज्ज्ञ यांनी रंगविले. त्याच मालिकेतील सोडी यांच्या जिप्सीतून वर्ग पहिलीतील विद्यार्थ्यांना शाळेत आणले. सर्व यावेळी संपूर्ण गावातून फेरी काढत विद्यार्थ्यांचे स्वागत केले. गावातील नागरिक आणि पालकांनी ही या आगळ्या वेगळ्या उपक्रमाचे स्वागत करीत या उपक्रमाचा भाग बनले. चौका चौकात विद्यार्थ्यांसोबत पालकही थिरकले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी शाळेचे मुख्याध्यापक संजय शेलोकर, तुळशीराम चव्हाण, सुशील देशमुख, प्रीती सपकाळ, कुमुदिनी मेश्राम, गटसाधन केंद्राचे साधन व्यक्ती विवेक राऊत, मंगेश हुल्ले, निखिलेश दानापूरकर, विजय दवाडे, दीपमाला कुमरे, अनिल गोंडसे, रणजित राजूरकर, श्रीकृष्ण हिवराडे, वर्षा गादे, प्रमोद तागडे यांनी परिश्रम घेतले. तसेच आमदार प्रताप अडसड यांनी केले स्वागत. यावेळी शाळेला आमदार प्रताप अडसड यांनी भेट देऊन विद्यार्थ्यांचे स्वागत केले. तसेच शालेय पुस्तक, गणवेश वाटप केले. यावेळी आमदार प्रताप अडसड यांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आले. यावेळी पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी संदीप बोडखे, केंद्रप्रमुख विजय सगडे, शाळा व्यवस्थापन समितीचे विष्णू मते, योगेश मुकरणे, सुनील पुनसे, विनोद ढगे, शेख छोटू यांच्यासह माजी गटशिक्षण अधिकारी मुरलीधर राजनेकर, सरपंच लताताई महाल्ले, जया चवाडे, सरिता देशमुख, मोनिका वानखेडे, योगिता कडू, दत्ताभाऊ पुनसे, अफजल खां पठाण, गिरीश साखरकर, रूपराव शेलोकर, शरद लादे, छोटू वानखेडे, अमोल अडसड, दीपाली मते, संजय पुनसे, प्रमोद अडसड, विद्याधर होले आदी उपस्थित होते. ब्युरो रिपोर्ट, MB news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, चांदूर रेल्वे, AMRAVATI.